ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त चंद्रकांत बेलेकर यांचा सत्कार मनसे गुहागरच्या वतीनं शृंगारतळी येथे कार्यक्रम. गुहागर तालुक्यातील जानवळी शाळा नंबर 1 शाळेतील शिक्षक चंद्रकांत बेलेकर यांचा रत्नागिरी जिल्हा परिषदच्या वतीनं सन 2024 ते 2025चा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याने त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागरचे संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे संपर्क कार्यालय शृंगारतळी येथे मनसे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
मनसे गुहागरच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त चंद्रकांत बेलेकर यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी मनसेमय शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, तालुकाध्यक्ष सुनील हळदणकर, तालुका सचिव प्रशांत साटले, शहराध्यक्ष अभिजित रायकर, उपतालुका अध्यक्ष अमित खांडेकर, जितेंद्र साळवी, विद्यार्थी सेना गुहागर तालुका अध्यक्ष प्रथमेश रायकर, विभाग अध्यक्ष प्रसाद खिवारे, कौंढर काळसूर शाखा अध्यक्ष सुनील मुकनाक, मळण शाखा अध्यक्ष मंगेश धामणस्कर तसेच असंख्य महाराष्ट्र सैनिक व महिला पदाधिकारी आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.